Audio Jungle. Audio Jungle.
राष्ट्रवादी काॅग्रस पार्टीच्यावतीने उरणमध्ये आदिती महोत्सव. आदिती महोत्सवाच्या माध्यमातून महिला सशक्तीकरण. स्त्री ही आदिशक्तीचे रूप आहे, आदिमायेचे स्वरूप आहे. एक स्त्री सर्वच भूमिका निभावत असते. आई, काकी, मावशी, बहीण, बायको, वहिनी, मैत्रीण आदी विविध भूमिका एकच स्त्री उत्तमपणे निभावत असते. त्यामुळे आदर्श स्त्री देवता ही स्वरूप मानले जाते. या स्त्रीत्वाचा मान सन्मान करण्याच्या दृष्टिकोनातून तसेच स्त्रियांना एकत्र करून त्यांना आत्मनिर्भर सशक्त बनविण्याच्या दृष्टिकोनातून रायगड जिल्ह्यात अनेक ठिकाणी आदिती महोत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे. अशाच प्रकारचे आदिती महोत्सव उरण तालुक्यातही मोठ्या उत्साहात पहिल्यांदाच साजरे करण्यात आले. राष्ट्रवादी काॅग्रस पार्टी अजितदादा गटच्या वतीने खासदार सुनील तटकरे यांच्या संकल्पनेतून माननीय नामदार कॅबिनेट मंत्री आदितीताई तटकरे, आमदार अनिकेत तटकरे यांच्या मार्गदर्शनातून उरण तालुक्यात एम जी वेअर हाऊस धुतुम येथे भव्य दिव्य स्वरूपात हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आला. सौभाग्याचे वाण या कार्यक्रमात एकमेकांना वाटण्यात आले. अत्यंत उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी महिलांसाठी लोकगीताचा ऑर्केस्ट्रा, नृत्याविष्कार, लकी ड्रॉ, पैठणी बक्षिसे, महिलांसाठी भेटवस्तू असे अनेक विविध उपक्रम कार्यक्रम या महोत्सवामध्ये राबविण्यात आले. या सर्व कार्यक्रमांना महिलांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. हजारो महिलांनी उपस्थित राहून या सर्व कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद लुटला. विश्रांती ताई घरत व चिर्ले सायकल लाभार्थीतर्फे उमाताई मुंढे यांना छोटीशी भेटवस्तू देण्यात आली. प्रसिद्ध मराठी अभिनेत्री रसिका वेंगुर्लेकर, उमाताई मुंढे, राष्ट्रवादी काॅग्रस पार्टी जिल्हा अध्यक्षा तथा विद्यमान सरपंच वासांबे ग्रामपंचायत कुंदा वैजनाथ ठाकूर, उरण तालुका मराठी महिला अध्यक्षा वैशालीताई सामंत, रेश्मा रणधीर ठाकूर, रंजना मेघनाथ ठाकूर, उज्ज्वला सुनील ठाकूर, शमिता दत्ता ठाकूर, मुक्ता लीलाधर घरत, वंदना मनोहर ठाकूर, भारती समाधान कटेकर, प्रणाली प्रवीण घरत, प्रतिज्ञा सागर ठाकूर, सुलोचना पाटील, पिंकी हेमंत घरत, डॉक्टर रंजना म्हात्रे, उज्ज्वला दिदी, पूजा विशाल पाटील आदी राष्ट्रवादी काॅग्रस पक्षाचे महिला पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक महिला कार्यकर्त्या, मान्यवर यावेळी उपस्थित होत्या. सदर आदिती महोत्सव यशस्वी करण्यासाठी राष्ट्रवादी काॅग्रस पार्टी अजितदादा गट चे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली. प्रसिद्ध निवेदक नितेश पंडित सर, श्याम ठाकूर, आकाश घरत फोटोग्राफर तसेच द्रोणागिरी साऊंड सर्व्हिस धुतुम यांचेही मोलाचे सहकार्य या महोत्सवाला लाभले आहे. या महोत्सवाला महिलांचा मोठ्या प्रमाणात उत्तम प्रतिसाद लाभलेला आहे. प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.